amitshah यांनी मंत्र्यांना सज्जड दम दिलाय. काम करताना प्रतिमा चांगली ठेवा असं amitshah यांनी म्हटलंय. सरकारच्या प्रतिमेला धक्का लागेल असं कृत्य करू नका असं amitshah यांनी सुनावलंय. मंत्र्यांनी जनतेशी जास्तीत जास्त संपर्क ठेवा अशा सूचना amitshah यांनी दिल्यात. राज्य आणि केंद्र शासनाच्या योजनांची जास्तीत जास्त अंमलबजावणी करण्याचे आदेश सुद्धा amitshah यांनी दिले. तर amitshah यांनी मंत्र्यांना सज्जड दम दिलेला आहे. सरकारच्या प्रतिमेला धक्का लागेल असं कुठलंही वर्तन करू नका असं amitshah यांनी सगळ्या मंत्र्यांना सांगितलंय. आपली प्रतिमा चांगली ठेवा अशा सूचना amitshah यांनी दिल्या आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याला अधिक माहिती देतात. सुशांत.
गुरु, आपण जर बघितलं असेल तर केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी मंत्र्यांसोबत चर्चा केलेली आहे आणि बैठक झालेली आहे आणि मंत्र्यांना कुठेतरी आपण जर बघितलं असेल एक तासाच्या बैठकीत अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले.
हम्म
खरं तर आपण जर बघितलं असेल तर सरकार आलंय, सरकारची कामगिरी देखील तेवढीच चांगली झाली पाहिजे असं सज्जन दम जो आहे तो कुठेतरी मंत्र्यांना देण्यात आलाय.
हम्म
त्यासोबत काम करताना स्वतःची प्रतिमा देखील चांगली ठेवा, कारण लोकांनी हे सरकार निवडून दिलेलं आहे.
हम्म बर हम्म
सरकारला त्या प्रतिमेला अर्थात धक्का लागू नये असं कोणतंही कृत्य करू नका आणि मंत्र्यांनी जास्तीत जास्त जनतेशी संपर्क ठेवायला हवा. त्याचसोबत राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांची जास्तीत जास्त अंमलबजावणी करा असे आदेश देखील केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे कुठेतरी amitshah यांनी सर्व मंत्र्यांची शाळा देखील घेतल्याचं इथे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गुरु.
धन्यवाद सुशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.